अध्यक्ष महोदय, या एमएमआरडीएला स्वतःच्या काही प्रकल्पांसाठी जेव्हा इमारतींना उंची मिळत नव्हती तेव्हा त्यांनी केंद्र सरकारकडे धाव घेतली. केंद्र सरकारने आयकाव या ऑथॉरिटीला त्या ठिकाणी रिपोर्ट बनवायला सांगितला, परंतु अध्यक्ष महोदय, त्या रिपोर्टचं काम पुढे रिपोर्ट आलेला आहे, परंतु मागच्या दोन महिन्यामध्ये त्याही संदर्भामध्ये कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. माझी विनंती आहे नवीन सरकारला की फनेलचं करेक्शन करण्याची आवश्यकता आहे. त्या फनेलच्या करेक्शनच्या संदर्भामध्ये एमएमआरडीएने पुढचं पाऊल टाकण्याची आवश्यकता आहे आणि त्यासाठी सुद्धा स्टाफपासून सगळ्या यंत्रणा उपलब्ध करण्याची आवश्यकता आहे. ती मागणी मी या पुरवणी मागण्यांच्या माध्यमातून करतोय. अध्यक्ष महाराज, या ठिकाणी विमानतळाच्या परिसरामध्ये इमारतींना बांधकामासाठी उंची मिळत नाही आणि अधिक उंची मिळत नसल्यामुळे, पुरेशी उंची मिळत नसल्यामुळे त्याचं रिडेव्हलपमेंट ठप्प झालेलं आहे. साठ साठ सत्तर सत्तर वर्ष जुन्या इमारती VileParle परिसरामध्ये आहेत, घाटकोपर परिसरामध्ये आहेत, कुर्ला परिसरामध्ये आहेत आणि या ठिकाणी कुठल्याही क्षणी अशा इमारती या मोडकळीस आल्या असल्यामुळे, धोकादायक झाल्या असल्यामुळे पडू शकतात, जीवितहानी होऊ शकते. अशी स्थिती असताना गेली अनेक महिन्यांपासून आम्ही एक पाठपुरावा महानगरपालिका आणि नगर विकासकडे करतोय की एक विकास नियंत्रण नियमावलीमध्ये एक रेग्युलेशन या सर्व इमारतींच्या पुनर्वसा पुनर्विकासासाठी यावं. एक अहवाल महानगरपालिकेने नगरविकास खात्याकडे पाहिलं पाठवलेला आहे, परंतु पुन्हा एकदा दुर्दैवाने मागच्या दोन महिन्यामध्ये आमच्याकडे सरकारच उपलब्ध नसल्यामुळे ही आमची जी कार्यवाही चालू होती त्या ती सुद्धा ठप्प पडलेली आहे आणि त्याही संदर्भामध्ये नगरविकास खात्याने हे काम करण्याची आवश्यकता आहे.